नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन मित्रांनो. तर मित्रांनो सकाळचे 11:15 वाजलेले आहेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम मित्रांनो. तर सगळ्यांना जय श्रीराम मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात थोडीशी लेट झाली आहे, म्हणजेच 11 वाजून गेलेले आहेत ना. सो त्याच्यामुळे मी आणि ताई निघाले आता मंदिरात जायला. म्हणजेच हनुमानाच्या आज मंगळवार पण आहे ना, गणपतीला आणि मारुतीरायाला दर्शनाला चाललोय सहज. आणि मार्केटमध्ये पण जायचंय आपल्याला, थोडंसं काम आहे ना. तर उद्या मला वाटतं आपली गाडी पण सर्व्हिसिंगला आली आहे ना, तर उद्या दादाची गाडी सर्व्हिसिंगला देऊ आणि मग आपली गाडी सर्व्हिसिंगला देऊ. म्हणजे दोन्हीपैकी एक गाडी घरी असली की कसं कुठेही जायला आपणाला बरं पडतंय, म्हणून दोन्ही एकत्र गाडी सर्व्हिसिंगला देता येत नाही ना. तर उद्या कदाचित दादाची किंवा आपली दोन्हीपैकी एक कुठलीही गाडी सर्व्हिसिंगला द्यायची. बरीच कामं आहेत आपणाला, ते पण करायचे आहेत. आणि 2 दिवसातच आपणाला जायचंय आता थोडंसं बाहेर, म्हणजेच शूटिंगचे पण काम आहेत आणि आपले ब्लॉग पण शूट करायला जायचंय. तर येणारा ब्लॉग जो आहे तर तो नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की असंच वेगळे वेगळे मंदिरं तुम्हाला दाखवणार आहे आता बडोद्यातले. असं भरपूर असे फेमस मंदिर आहेत, तर ते मंदिर बघायला जायचे आपल्याला. त्याच्या निमित्तानं तुम्हालाही त्याचं मंदिराचं दर्शन होईल किंवा असे भरपूर काय काय नवीन नवीन स्पॉट आहेत, तर ते पण तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला आधी आपली गाडी वगैरे पुसून घेऊ आणि मग गाडीला सेल्फ मारू. म्हणजे मला पॉकेट पर्स घ्यायची आहे ना, आपला कॅमेरा वगैरे ठेवायला, वॉलेट ठेवायला. सो त्याच्यामुळे आम्ही आता चलत चलत मार्केटमध्ये आलोय. तर आम्ही आता मंगळ बाजारमध्ये आलोय आणि बस जस्ट बघत बघत निघालोय. जिथं आपणाला आवडेल आपलं सामान घ्यायचंय ते, तर मग तिथं घेऊ. भरपूर गर्दी असते हा इथं बघा. तर याच्यापेक्षा जास्त संध्याकाळी गर्दी असते नाही का?
संध्याकाळी जास्त असते. आता थोडी दुपारची वेळ.
हा, दुपारची वेळ असल्यामुळं कमी गर्दी आहे आता, पण नाहीतर बरीच गर्दी असते याच्यामध्ये. तर हा मिळाली आम्हाला पर्स शेवटी. बघ
ये 200 वाला है, ये भी 200 वाला है, ये भी 200 वाला है, ये 250 वाला है,
चैन बघ फक्त मेन चांगली आहे.
रुको, खोल के देख.
ही अशी लांबवाली बसली चालते आपल्याला.
ये 300 वाला है।
कशी? ये बड़ी है क्या? कैसी
नहीं, वो मटेरियल का फर्क है उसमें.
ये दिखाओ. आता थोडंसं हे वाटतं.
ये 300 वाला है.
चांगली आहे. चेन वगैरे चांगली.
चेन बघ, मेन आपल्याला चेनचा प्रॉब्लेम येतो ना.
दो मटेरियल उसमें, एक ये मटेरियल.
चालू आहे.
चालू आहे.
हे बघ, हे 1, 2, 3 आणि 4.
चार चेन आएगा.
तर चला आधी पर्स घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर पर्स वगैरे घेऊन झाले आपली आणि आता नॅपकिन घ्यायला आलोय आम्ही. तर हे बघा, त्याचे छोटे छोटे हात पुसायला नॅपकिन असतात ना, तर ते नॅपकिन घेतोय. तर 300 रुपयाला पडली पर्स आपणाला आणि चांगले, पातळ नाही वाटत
फक्त ते पण 100चे 4 आहेत.
ठीक आहे ना,
4 दिवस चालते.
घेऊन टाक मग. ते हिरवा घे समजा.
रुंजीचा आवडता रंग.
हो घ्या घ्या.
रुंजीला आमच्या मरून आवडतो.
कुठला आवडतं?
रुंजीला आमच्या मेरून कलर आवडतो, मग आम्ही मरून पाहू.
<laughs> रुंजीला आवडतोय म्हणून मरून कलरचा घेतलेला आहे नॅपकिन. तर 100चे 3 नॅपकिन आहेत, सॉरी 104 म्हटलं पण 3 नॅपकिन आहे 100चे. बस तेवढे का घ्यायचे अजून? तर मित्रांनो मी ताई रुंजी मस्तपैकी टेरेसवर आलोय आता आणि आम्ही तिचा फोन चालू आहे आणि रुंजी वगैरे आहे सोबत. तर आम्ही सगळे आता मस्त गप्पा मारत बसलो होतो आणि एकदम फोन आला म्हणून ती फोनवर बोलते. तर मस्त वातावरण झालेलं आहे, माहिती आहे असं जवळच कुठेतरी एक लग्न वगैरे चालू आहे. तर तिकडच्या एरियामध्ये भरपूर गाणे, DJ आणि एवढे फटाके वाजतात ना, भरपूर फटाके वाजतात. तर ते पण एन्जॉय करतात सगळे, लग्न एन्जॉय करायलाच पाहिजे ना. तर ते पण चालू आहे आणि मस्तपैकी गप्पा मारत बसलो होतो. आणि समोर बघा जे आकाश एवढं हे झालं ना, निळं आणि रेड कलरचं आहे बघा, आहे ना, कसलं भारी दिसतंय. असे भरपूर फटाके वाजायला लागले सगळीकडे माहिती आहे. तर आज दिवसभर भरपूर मार्केटमध्ये पण फिरून आलो आपण, म्हणजे आपणाला ती बॅग पण घ्यायची होती ना. प्रॉब्लेम काय व्हायला लागला माहिती आहे का तुम्हाला, की कुठं बाहेर निघालो ना की आपलं वॉलेट, ATMचं आपलं ते कार्डचं हे आहे ना होल्डर, तर ते मग हा आपला गोप्रो, हे सगळं सोबत घेऊन जाता येत नाही ना, मग खिशात बसणार नाही. मग त्याच्यामुळं काय केलं की आपण <clears throat> एक ती बॅग घेतलेली आपली अडकावायची आणि ते बॅगमध्ये सगळं सामान बसून जाईल, तर ते पण घ्यायचं होतं. आणि दुसरं म्हणजे सकाळी मारुतीरायाला दर्शनाला जायचं होतं आणि गणपती बाप्पाला पण, त्याच्यामुळं सकाळ सकाळी आज दर्शन केलं, बाहेर पडलो आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं तर ते पण घेऊन आलो. तर असं आजचा दिवस गेला. त्यानंतर घरी येऊन एक मस्त सिरीज बघितली, तर ते पण आणखीन पूर्ण नाही झाली, त्याचे 3 पार्ट आहेत. तर मस्त आहे, चावीच्या आधारे, त्याचं नाव एक्झॅक्ट माझ्या लक्षात नाही पण तुम्हाला नक्की सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असं आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.